दम बक्कळ दम आहे आपल्या कॉलेजमध्ये, शिकवायचं सगळं आहे, पण आमच्या डोक्यात कुठं जाते?
तुमच्या डोक्यात जात नाही.
हां,
म्हणजे तुम्ही दोष कॉलेजला देत नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
बिझनेस करायचा ना मला.
व्यवसाय करण्यासाठी पण कॉमर्सचं चांगलं नॉलेज पाहिजे, बरोबर आहे?
फक्त आपलं डोकं पाहिजे हो, शिक्षण लागत नाही लागा.
शिक्षण
शाळामध्ये शिकविल्या आणि शिकवलेत, कॉलेजमध्ये शिकवले आणि शिकवणार. फक्त म्हणजे कसं बालवाडीत कसं वाचा म्हणतात तसं वाचा म्हणतात फक्त, म्हणजे शिकवणं काय नाही बरोबर. इथे ॲडमिशन घेऊ नका.
नीट फक्त घरच्यांच्या ह्याच्यामुळे घेतले, घरचे म्हणलेत म्हणून. बाकी व्हायचं आहे मला पोलीस.
शाहू कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावे.
शाहू कॉलेजमध्ये व्यवसाय म्हणून बघता की जॉब म्हणून बघता?
हां, इथं ॲडमिशन घेऊन का.
नाही, व्यवसाय म्हणून पण नाही, जॉब पण म्हणून पण नाही, तर आपल्या आपल्या स्वतःसाठी बनायचं एक.
30-40 हजार पेमेंट आहे.
30-40
40 हा झाले तर 1 लाखपर्यंत होईल.
1 लाख पण भेटते.
हां.
50 एक.
50,000 रुपये. त्यांच्याशी चर्चा केलं, वकील व्यवसाय करत असताना त्यांनी म्हणायला लागले लाख लाख रुपयेपर्यंत म्हणायला लागले. तुम्हाला वाटत नाही का ह्या व्यवसायामध्ये लाख म्हणजे फार्मासिस्टमध्ये लाख रुपयेपर्यंत जॉब आहेत का?
गावाकडली भावकी वगैरे फक्त त्यांनी आपल्या अंडर ठेवायचं आपल्याला.
अंडर ठेवायचं आहे म्हणजे हुकुमशाही.
हा, हुकुमशाही नाही करायची, फक्त त्यांनी आपल्याला इज्जतीत, हा इज्जतीत पंगा नाही घेतला पाहिजे.
हां, तिथेच बोललं पाहिजे, पंगा नाही घेतला पाहिजे.
शक्य आहे. आपण जर अभ्यास केला आपल्या स्किलवर डेव्हलपमेंट त्याच्यावर शक्य आहे.
हां. नमस्कार मित्रांनो, सध्या आपण लातूर शहरामध्ये आहोत. सध्या लातूर परिसरामध्ये असताना आपण सध्या दयानंद कॉलेजचा जो कॅम्पस एरिया आहे, दयानंद कॉलेजच्या गेटच्या बाहेर ते आहोत, इथं बाहेर आहोत. इथं काही तरुण मंडळी आहेत, आपण तरुणांशी चर्चा करणार आहोत. दादा, आपलं नाव काय?
मनीष धुमाळ,
गाव कोणतं आहे आपलं?
आंबेजोगाई.
आंबेजोगाई. आंबेजोगाईमधून इथं आलाय तुम्ही.
हो.
काय शिक्षण काय चालू आहे सध्या?
आता BA LLB करतो मी इथं.
BA LLB. कसं कसं आहे BA LLB करत असताना?
चांगलं आहे सर, 5 वर्षाचा कोर्स आहे.
हां,
कोर्समध्ये चांगलं प्रोफेशन आहे, त्याच्यामुळे घेतलं आहे.
अपेक्षा काय आहेत येणाऱ्या काळामध्ये? तुम्ही जेव्हा BA LLB pass out होसाल तेव्हा तुम्ही काय म्हणजे काम करत असताना तुमच्या काय अपेक्षा आहेत की तुम्हाला काय पेमेंट भेटलं पाहिजे असं वाटतंय? ॲज अ जॉब म्हणून करायला लागलाय ॲज अ काय म्हणून बघताय?
नाही, जॉबसाठीच करायचं आहे आपल्याला.
जॉबसाठी करताय. जॉब करत असताना तुम्हाला अपेक्षा किती येतात की किती इन्कम असायला पाहिजे मंथली?
एक स्टार्टिंग 80पासून असायला पाहिजे.
80,000 रुपये डायरेक्ट म्हणजे एंट्री केलं, BA LLB झालेली आहे, झाल्या झाल्या बरोबर
हां, रुपये आता आमच्या, हो, 80,000 रुपये असं पाहिजे.
80,000 रुपये. कसं वाटते तुम्हाला, होईल, शक्य आहे?
शक्य आहे. आपण जर अभ्यास केला आपल्या स्किलवर डेव्हलपमेंट त्याच्यावर शक्य आहे.
हां. सध्या वकील व्यवसायाकडे बघितलं असता एवढं म्हणजे ॲज अ इन्कमचा विचार करून बघितलं जात नाही ह्या व्यवसायाकडे जास्त, म्हणजे तरुण वर्ग कमी आहे ह्या वर्गाकडे सध्या तरी. ह्या प्रवेश
त्याच्यामुळं तर त्याच्यामध्ये स्कोप जास्त आहे असं आम्हाला वाटतंय.
स्कोप आहे, स्कोप आहे लातूरमध्ये बघतोय, कोणत्या कारणामुळे स्कोप आहे असं वाटतंय?
हो. कशामुळं तर आपल्याकडे जर स्किल असली आणि आपला जर कॉन्टॅक्ट जास्त असला तर आपल्याला त्याच्यामध्ये स्कोप आहे जास्त. जेवढे जास्त ओळखी तेवढं जास्त आपलं लॉमध्ये करिअर.
वकिलीमध्ये उतरत असताना काहीतरी भरपूर कॅटेगरी असतात, म्हणजे तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये उतरणार?
Criminal lawyer.
Criminal lawyer म्हणजे थोडक्यात सांगा बरं कशा पद्धतीचे क्रिमिनल
हो. क्रिमिनल म्हणजे जे केसेस असतात, म्हणजे स्टार्टिंग मर्डरपासून बाकीचे असे मारामारीपर्यंतच्या पूर्ण त्याच्यामध्ये येतं.
यामध्ये उतरणार आहे.
हां.
80,000 रुपये पेमेंटची अपेक्षा दादाला. दादा आपलं नाव?
प्रेम शेळके.
काय कुठून आलाय तुम्ही? गाव कोणतं आहे तुमचं?
गाव माझा औसा तालुका, अंदोरा गाव आहे.
औसा तालुक्यामधून आलाय. काय शिक्षण कोणतं आहे इथं?
इथं BLLB first.
BLLB म्हणजे मित्र आहात दोघे जण?
दोघं जण क्लासमेट आहोत.
क्लासमेट आहात.
हां.
त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये काम करणार आहात वकिली व्यवसाय करत असताना? व्यवसाय म्हणून बघता की जॉब म्हणून बघता?
नाही, व्यवसाय म्हणून पण नाही, जॉब पण म्हणून पण नाही, तर आपल्या आपल्या स्वतःसाठी बनायचं एक.
स्वतःसाठी बनायचं आहे प्रोफेशन, स्वतःचं प्रोफेशन स्टार्ट करायचं आहे.
हा, प्रोफेशनल. हां हां, स्वतःचं प्रोफेशन स्टार्ट करायचं.
मला काय म्हणायचं आहे, प्रोफेशन स्टार्ट करत असताना इन्कमची काय अपेक्षा आहे? सगळ्यात महत्त्वाचं ते आहे.
इन्कम भेटू नाही तर नका भेटू, फक्त आपल्याला वकील आहोत, आपल्या नादाला कोण लागलं नाही पाहिजे, एवढी इच्छा आहे.
नादाला लागलं नाही पाहिजे.
हा, नादाला नाही लागलं पाहिजे.
नादाला तर इतर लोकांच्या नादाला लागत नाही कोण.
नाही नाही नाही, आता कसं असतं माहिती आहे, आपल्या गावाकडे काय कुठं नाही असते, तर गावाकडली भावकी वगैरे फक्त त्यांनी आपल्या अंडर ठेवायचं आपल्याला.
हां, अंडर ठेवायचं आहे म्हणजे हुकुमशाही.
हा, हुकुमशाही नाही करायची, फक्त त्यांनी आपल्याला इज्जतीत, हा इज्जतीत पंगा नाही घेतला पाहिजे.
हां, तिथेच बोललं पाहिजे, पंगा नाही घेतला पाहिजे. हां हां, चालतंय.
<laughs>
म्हणजे ह्या व्यवसायाकडे बघत असताना तुम्ही इन्कम काय भेटलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला मंथली?
हा, इन्कम तरी पण मंथली 50-60च्या आसपास, 70-80 भेटलं पाहिजे इन्कम.
म्हणजे आज जर तुम्ही डायरेक्ट प्रोफेशन चार्ज केलं, सुरू केलं तर 50,000 रुपये तरी भेटायला पाहिजे.
हा, 50,000 तरी भेटायला पाहिजे.
आहे एवढं, एवढी संधी आहेत आता जे की दर्शक बघायला लागलेत,
आहे. हो, आहेत आहेत आहे आहे, संधी खूप आहे इकडं.
संधी खूप आहेत.
हा, रोजच्या रोज मर्डर व्हायलेले आहेत, भांडणं तर कुठं पण व्हायलेले आहेत. आणि भांडणं मिटवायचे म्हणले वकिलाकडे यावंच लागते.
वकिलाकडे जावं लागतं,
हा, पोलीस केस जर झालं तर वकिलाला तुम्हाला हिशोबात घ्यावंच लागते.
हिशोबात घ्यावं लागतं.
हा.
म्हणजे या व्यवसायामध्ये संधी आहेत.
हो, खूप संधी आहेत.
काय सांगणार जे तरुण वर्ग जर बघत असेल या ह्याच्याकडे, जो की प्रोफेशन म्हणून बघत असताना वकिली व्यवसायाकडे त्यांना अवश्य बघावं का?
हा, वकील व्यवसाय हे एक चांगला व्यवसाय आहे. आणि इथं तुम्ही आता इंजिनियर सारखं नाही, इंजिनियर येते 15,000 काम करते, इथं नाही. इथं जर एकदा तुमचं नाव वगैरे झालं तर तुमच्याकडे असं पैसे घ्यायला देखील तुम्हाला माणसं ठेवावं लागतील, इतका पैसा आहे या मार्केटमध्ये.
म्हणजे त्या टॅलेंट जर असेल तुमच्यामध्ये,
तुमचं जर नाव झालं मार्केट, किंवा तुम्ही जर हुशार असाल मग तुमची हवाच आहे.
हां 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 हां, हवाच आहे, म्हणजे स्किलफुल व्यवसाय हा.
हवाच हवा. हा, स्किलफुल व्यवसाय आहे.
चालतंय, स्वतःवर, स्वतःच्या जीवावर
स्वतःच्या जीवावर जे आहे ते आहे. हा, स्वतःच्या जीवावर आहे.
इथं थोडक्यात खुश आहात मग तुम्ही ह्या गोष्टी ह्याच्यावरती.
हो, खुश, फुल खुश आहे.
कॉलेज कसं वाटतं?
कॉलेज नंबर एक कॉलेज आहे, दयानंद लॉ कॉलेज.
कोणतं? दयानंद कॉलेज. चालते, ठीक आहे. इकडे बोलू. दादा, नाव काय आपलं?
यश शिंदे.
काय करताय? कुठून आलाय तुम्ही?
इथं घनसरगाव.
कोणतं गाव?
घनसरगाव.
कुठे आहे?
इथं रेणापूरच्या पलीकडं.
रेणापूरच्या पलीकडे. इथं कॉलेज कोणतं आहे?
दयानंद कॉलेज.
दयानंद कॉलेज. काय करताय दयानंद कॉलेजमध्ये?
फार्मसी.
D pharmacy.
हां.
कसं आहे डी फार्मसी काय करत असताना तुम्हाला काय अनुभव यायला लागलेत? कसं वाटतंय तुम्हाला?
काय चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय?
हां.
आहेत पुढे ऑपॉर्च्युनिटी फार्मसी झाल्यानंतर?
हां, आहेत.
मग आता मी इथं वकिली व्यवसाय करणारे जे विद्यार्थी होते, म्हणजे शिक्षण घेणारे, त्यांच्याशी बोलला असता त्यांनी म्हणायला लागलेत खूप संधी आहेत म्हणतात येणाऱ्या काळामध्ये. आपल्या प्रोफेशनमध्ये कसं आहे?
काय मेडिकल साईड आहे, कंपन्यावर आहे जॉब बीब.
जॉब भेटतात,
हां, पॅकेज चांगले आहेत.
पॅकेज चांगले आहेत.
हां.
काय अपेक्षा काय वाटते तुम्हाला की जर मी शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षण पूर्ण केल्यानंतर ॲज एक फार्मसिस्ट म्हणून काय पेमेंट भेटायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
पेमेंट काय <laughs> तरी काय
तरी मंथली आता बाबा घर संसार सगळं दार बार सगळं चालवायचं आहे, किती पाहिजे?
हां, 50 एक.
50,000 रुपये. त्यांच्याशी चर्चा केलं, वकील व्यवसाय करत असताना त्यांनी म्हणायला लागले लाख लाख रुपयेपर्यंत म्हणायला लागले. तुम्हाला वाटत नाही का ह्या व्यवसायामध्ये लाख म्हणजे फार्मासिस्टमध्ये लाख रुपयेपर्यंत जॉब आहेत का?
आहेत आणि पुढे आणि हे केल्यावर
आहेत. तुमची अपेक्षा कितीची आहे, किती भेटायला पाहिजे?
50-60.
50-60 हजार रुपये होईल असं वाटतं तुम्हाला झाल्या झाल्याबरोबर?
हां, होईल आता, काय सांगता येते पुढलं.
असं म्हटलं जातं की 10,000वर काम करायला लागलेत आजकाल फार्मासिस्ट,
हां, करायला लागले.
करायला लागले. कॉलेजकडे कसं बघता तुम्ही? कॉलेजमध्ये शिक्षण वगैरे भेटत असताना आजकाल काय व्हायला लागले, कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना फक्त आणि फक्त कागदोपत्री शिक्षण भेटायला लागले, प्रॅक्टिकल नॉलेज कमी आहे, असं आहे का आपल्या कॉलेजमध्ये?
नाही नाही, प्रॅक्टिकल ओके आहे सगळं.
ओके आहे प्रॅक्टिकल चांगलं.
हां, ओके. हो.
म्हणजे ॲज एक फार्मासिस्ट म्हणून जर तुम्ही कुठे जॉब करायला लागला तर फक्त तुमच्या कॉलेजच्या नावावरती म्हणा, कॉलेजमधून जे जे नॉलेज भेटायला लागले त्या नॉलेजच्या जीवावरती तुम्हाला जॉब भेटेल का?
हो, भेटेल.
का वेगळे स्किल मार्केटमध्ये जाऊन स्किल घ्यावं लागतील?
नाही नाही नाही.
फक्त कॉलेजमध्ये जे शिक्षण भेटायला लागले, थोडक्यात खुश आहात कॉलेजवर?
हो. हो, खुश आहे.
चालते. नाव काय जातं तुझं?
संघर्ष सत्यवान कांबळे.
गाव कोणतं आहे?
गाव घनसरगाव.
तालुका कोणता आहे ते?
तालुका रेणापूर आहे.
रेणापूरमध्ये आला. इथं दयानंद कॉलेजमध्ये असाल, काय शिकायला लागलाय?
हा, दयानंद कॉलेज. BSc first year.
BSc first year.
हां.
काय म्हणजे थोडक्यात जरा सांगा आपल्या दर्शकाला, BScमध्ये काय काय असतंय?
BScमध्ये मायक्रोबायोलॉजी माझं शिक्षण चालू आहे. मायक्रोबायोलॉजी, झुलॉजी हा विषय आहेत माझे.
येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जॉब म्हणून या प्रोफेशनला कसं बघताय? जर जॉब म्हणून बघता की काय व्यवसाय वगैरे करता येतो या शिक्षण झाल्यानंतर?
महाराज जॉब म्हणून बघताल.
जॉब म्हणून आहे.
हां.
तुम्हाला काय पेमेंट आहेत या क्षेत्रामध्ये?
ह्या क्षेत्रामध्ये 30-40 हजार पेमेंट आहेत. 30-40 हा झाले तर 1 लाखपर्यंत होईल.
30-40 हजार, 1 लाख पण भेटते.
हां.
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये तुमची काय अपेक्षा की तुम्हाला किती पेमेंट भेटायला पाहिजे असं वाटतं की मंथली?
मंथली 40-50 हजार रुपये भेटले तर बस.
म्हणजे आज जर तुम्ही शिक्षण कंप्लीट करून जर बाहेर मार्केटमध्ये पडला तर तुम्हाला एक 40-50 हजार रुपये तर भेटले पाहिजे.
हां. हां, भेटले.
दर्शकांना माझं सांगणं आहे, जे कोणी व्ह्युअर्स बघणारे आहेत, या क्षेत्रामध्ये काम करणारे जे आहेत, खरंच एवढं पेमेंट आहे का त्यांनी अवश्य सांगावं. कसं वाटतंय कॉलेजमध्ये शिकत असताना तुम्हाला? चांगलं आहे कॉलेज?
चांगलं आहे कॉलेज, शिक्षकसुद्धा चांगले आहे तिथले.
चांगले आहे.
हां.
म्हणजे जे दुसरे कोणी दर्शक आहेत दयानंद कॉलेजमध्ये येत असताना त्यांना बघत असताना त्यांनी अवश्य यावं का ह्या कॉलेजला?
हो, यावे.
आजकाल काय चालू आहे माहिती आहे का दादा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉलेज हे फक्त ना डिग्री पुरतं राहिलेलं आहे, कागदोपत्री राहिलेलं आहे, नॉलेज भेटत नाही कॉलेजमधून.
हां.
आपल्या कॉलेजमध्ये प्रॅक्टिकल नॉलेज जे की हवं आहे, जे की जॉब करण्यासाठी जे स्किल भेटायला पाहिजेत त्या कॉलेजमधून भेटायला लागलेत का?
हां. हो हो, भेटायला लागले. हां, नाही नाही नाही, तसं नाही.
भेटतात का? उगा आता कॉलेजच्या समोर थांबलोय म्हणून म्हणायला लागले.
सगळे कॉलेज सगळ्या स्कीम भेटतात तिथं.
म्हणजे जर का तुम्ही फक्त कॉलेजच्या स्किल्समधून जे शिक्षण भेटणार आहे, स्किल भेटणार आहेत, त्याच्या जीवावरती तुम्हाला नोकरी भेटेल असं वाटतंय?
हां. हो, वाटते वाटते 100%.
नोकरी कशी असते याची? म्हणजे आता BSc शिक्षण झाल्यानंतर लगेच आहे का नोकरी?
नाही नाही, त्यानंतर 2 वर्ष MSc ते करावं लागेल ना.
MSc करावं लागते, म्हणजे आफ्टर MSc तुम्हाला जॉब भेटतोय.
हां. हो.
चालते.
दादा, नाव काय आपलं?
काळे रितेश.
कुठून आलाय? आपलं गाव कोणतं आहे?
लातूरच आहे.
लातूरचं आहे.
हां, लातूर.
इथं सध्या कोणतं म्हणजे शिक्षण घेत आहे?
11वी कॉमर्स.
11वी कॉमर्स.
हां.
कॉमर्स ब्रँच का निवडली, पहिला प्रश्न आहे.
घरचे म्हणले म्हणून निवडली, पर इथं शिकवणार झालेत बरोबर आहे मास्तर.
शिकवणार आहे चांगलं नाही शिक्षण इथलं? म्हणजे जे आपले जे बघणारे व्ह्युअर्स वगैरे आहेत त्यांना म्हणजे तुम्ही काय सांगणार कॉलेजबद्दल?
शाहू कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावे.
शाहू कॉलेजमध्ये.
हां, इथं ॲडमिशन घेऊन काय फायदा नाही.
काय म्हटलं? एक मिनिट, दादाला बोलू. 15,000 15,000 फीस घेतली आहे, फसवलेलं आहे.
फीस घेतले. हा, आणि फसवले आम्हाला. हा.
अभ्यास नाही व्यवस्थित?
काय झाड बी अभ्यास नाही.
कसलंच नाही?
अभ्यास कसा आहे माहिती आहे?
कसलाच नाही.
हां,
शाळामध्ये शिकविल्या आणि शिकवलेत, कॉलेजमध्ये शिकवले आणि शिकवणार फक्त. म्हणजे कसं बालवाडीत कसं वाचा म्हणतात तसं वाचा म्हणतात फक्त. म्हणजे शिकवणं काय नाही बरोबर. इथे ॲडमिशन घेऊ नका.
घेऊ नका ॲडमिशन. मला काय म्हणायचं दादा, ॲज अ कॉमर्सचा स्टुडंट म्हणल्यानंतर काय शिक्षण कोणतं असते कॉमर्समध्ये, जरा दर्शकांना जाणून घ्यायचं.
बँकिंग.
बँकिंग. बँकिंग म्हणजे कोणते, बँकिंगमध्ये काय असतं, म्हणजे कोणत्या विषयाचा अभ्यास केला जातो?
अकाउंटिंगचं ते कसं अकाउंटिंग.
एक मिनिट, एक मिनिट, काय हे आलं तर पुढे बोला.
हां, बोला की.
मला काय म्हणायचं आहे, बँकिंगमध्ये शिकत असताना म्हणजे तुम्ही म्हणायला लागलाय, आणखी काय काय स्टडी काय काय असते?
ते स्टडीचं काहीच माहीत नाही आम्हाला सध्या तर, कारण की ते शिकवणार झालेत बरोबर.
हां,
मग आम्हाला या अकाउंट आपलं कॉमर्समध्ये काय काय आहे ते कळणार झाली.
शिकवणार कळणार झाले.
हां, असा विषय आहे ती.
तुम्हाला काय वाटतं, इथून बाहेर पडल्यानंतर तुमच्या काय अपेक्षा आहेत की जॉब वगैरे कसं वाटतंय?
जॉब तर लागणारच नाही, बिझनेस करायचा आहे आपलं.
हां, व्यवसायामध्ये उतरणार आहे.
हां,
म्हणजे जॉब भेटत नाही म्हणताय?
जॉब भेटत नाही, कारण इथलं शिक्षणच आहे ना तसलं.
का भेटत नाही जॉब? म्हणजे ह्या शिक्षणाला तुम्ही दोष द्यायला लागला.
हां, बरोबर आहे.
सगळेजण म्हणतात दयानंद कॉलेज खूप चांगलं कॉलेज आहे.
ते आता नावाला आहे ते मला तर वाटणार बघा.
नाही आहे. बाकी चालते, ठीक आहे.
धन्यवाद.
हो, धन्यवाद धन्यवाद. बाय.
स्मितेश कांबळे.
कुठून आलाय तुम्ही?
मुरुड.
मुरुडमधून.
हम्म.
मुरुड तालुका आहे का?
नाही नाही, लातूर तालुका आहे, इथं 30 किलोमीटरवर आहे.
गाव आहे का?
हां.
ठीक आहे. दादा, मुरुडमधून आल्यानंतर इथं तुम्ही आता सध्या इथं काय करायला लागला, कोणत्या कॉलेजला आहे?
मी कॉलेजला नाही, मी ट्युशन एरियात आहे, ट्युशन करतो.
ट्युशन.
हां.
तर ट्युशनसाठी आलाय.
हां.
कोणता अभ्यास करताय?
नीटचा.
नीटचा अभ्यास.
हां.
नीटसाठी लातूर शहर जे आहे, खास करून ट्युशन एरिया म्हणतात इथला फेमस आहे. आहे काय खरं आहे का?
खरं आहे, खरं आहे.
तुलना केलं तर पुण्याबरोबर वगैरे तुलना केलं कसं वाटतंय?
चांगलं आहे तसं म्हणल्यास, कॉलेजपेक्षा तर चांगलं आहे.
हां, कॉलेजपेक्षा.
हम्म.
कोणतं कॉलेज आहे आपलं?
माझं गावाकडेच आहे कॉलेज.
गावाकडचं कॉलेज आहे, नॉमिनलमध्ये आला ते.
आहे कॉलेज. हां.
अभ्यास केल्यानंतर पुढे काय होणार, म्हणजे तुमचं स्वप्न कोणते आहेत?
माझं स्वप्न तर सध्या नेट करायलो आहे, पुढे चलून CET.
As a profession complete म्हणजे शिक्षण झाल्यानंतर तुम्ही स्वतःला काय म्हणून बघता? डॉक्टर, इंजिनियर काय असेल ते. नीट म्हटल्यानंतर ऑब्विसली डॉक्टर मिळायचं असणार आहे.
नेट फक्त घरच्यांच्या ह्याच्यामुळे घेतले, घरचे म्हणलेत म्हणून.
हां,
बाकी व्हायचं आहे मला पोलीस.
पोलीस व्हायचं आहे.
हां.
पोलीस म्हटल्यानंतर एकदम प्रोफेशन चेंज आहे तुमचं.
हां, पर काय अभ्यास तर तीच असणार आहे ना.
घरच्यां तीच आहे अभ्यास.
हां.
चालतंय. म्हणजे या व्यवसायाकडे बघत असताना तुम्ही नीट करा अभ्यास करत असताना फक्त आणि फक्त घरच्यांच्या जबरदस्तीमुळे.
हां, नाही म्हणजे तसं नाही, नीट म्हणून CET पण देता येते ना, मग ते CET देऊन गव्हर्नमेंट कॉलेज घेऊन आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण करून पुन्हा स्पर्धा परीक्षा द्यायची, त्यातून लागायचं.
स्पर्धा परीक्षा आहेत का ऑपॉर्च्युनिटी?
हां.
सध्या MPSC मध्ये लाखोच्या संख्येने भडीमार आहे विद्यार्थ्यांची. तुम्हाला वाटतं तिथं तुम्ही टिकाल?
हां, टिकल ना, हार्डवर्क केल्यास का टिकणार नाही?
सगळेच हार्डवर्क करतात,
आपण जास्त करायचा थोडा.
आपण जास्त काय पोलीसच का निवडलाय प्रोफेशन?
हां, त्यांच्यापेक्षा जास्त करायचा थोडा. जरा रुबाब फिबाब असतंय त्या.
रुबाब आहे पोलीस व्यवसायामध्ये, इतर व्यवसायाचा बी रुबाब आहे
हां, रुबाब पोलिसांच्या पुढे व्यावसायिक सेवे भेटतात ना.
असं आहे का?
हां.
म्हणजे त्या रुबाबाला तुम्ही हे म्हणा लागला.
हां.
दादा, आपलं नाव काय?
पवार प्रतीक अशोक.
काय करता इथे कॉलेजमध्ये?
मी कॉमर्स.
कॉमर्सचे स्टुडंट आहात. कसा आहे कॉलेजचा अभ्यास वगैरे?
काय नाही, असंच कॉलेजमध्ये यायचं, फिरायचं आपलं, दुसरं काय.
का कॉलेजमध्ये शिकवत नाहीत का?
शिकवतेत की.
हां, मग जात नाही, शिकवलेलं समजत नाही.
का आपल्या डोक्यात जात नाही? अहं. हां, हो का, त्याला विचारा सगळं, त्यानं सांगता इकडे.
कसं वाटतंय? नाही, तुम्हीच बोला, काय हरकत नाही. मला काय म्हणायचं आहे, कॉमर्सचा स्टुडंट आहात तुम्ही, येणारे जे कोणी दर्शक आहेत बघणारे, खास करून लातूर जिल्ह्यातलं दयानंद कॉलेज हे कॉमर्ससाठी खूप फेमस आहे. तसं आहे का इथं कॉलेजमध्ये दम?
हां, दम बक्कळ दम आहे आपल्या कॉलेजमध्ये.
हां,
शिकवायचं सगळं आहे, पण आमच्या डोक्यात कुठं जाते?
तुमच्या डोक्यात जात नाही, म्हणजे तुम्ही दोष कॉलेजला देत नाही.
हां, नाही नाही, अजिबात नाही.
हां, तुम्हाला स्वतःला चालते.
हा मग.
कॉमर्स केल्यानंतर तुम्हाला काय म्हणजे बघता, ह्या कॉमर्स ह्या शिक्षणाकडे तुम्ही ॲज अ प्रोफेशन म्हणून, व्यवसाय म्हणून बघता का जॉबकडे बघता?
जॉब.
जॉब भेटते? जॉब
नाही,
जॉब म्हणून बघता, जॉब करायचा आहे तुम्हाला आणि पुढे भविष्यात तुम्हाला जॉब भेटत नाही म्हणायला लागलाय.
भेटतच नाही.
का बरं?
आम्ही अभ्यास थोडीच करतो.
अभ्यासच करत नाही, मग नाही जॉब भेटणार.
हां हां, भेटत नाही.
मग जॉबकडे का बघायला लागला? जॉब म्हणून कशासाठी मग?
उग जास्त पगार फिगार, सरकारी नोकरी. हां,
सरकारी नोकरी आहे का? भेटते का कॉमर्सवरती सरकारी नोकरी?
न भेटायला काय झालं, रिझर्व्ह बँकमध्ये गेल्या सगळं भेटते.
होय का?
हं?
काय पेमेंट काय आहे? अपेक्षा किती आहे पेमेंटची, किती भेटायला पाहिजे
काय नाही हो का, 50-60 हजार रुपये बस महिन्याला.
महिन्याला?
हां
50-60 हजार. म्हणजे आज जर शिक्षण कंप्लीट झालं आणि आजच कुठं जॉबवर लागला तर 50-60 हजार रुपये भेटले पाहिजे.
हां, भेटते, भेटले पाहिजे.
भेटतील?
हां, एवढा विश्वास आहे की आपण शिक्षण कंप्लीट करणार.
आहे स्वतःवर विश्वास?
टॉप का होईना, टॉप न नाही आपल्याला काय घेणं देणं नाही टॉपर न, पण कंप्लीट करणार आपापल्या हिशोबानं ना. आपापल्याला 60-70 हजार रुपये पेमेंट आरामात पडावी, एवढं सक्सेस व्हायचे. दुसरं काय नको आपल्याला जीवनात.
काय नको आहे.
हा,
काय वाटतं आणि कॉलेजबद्दल दुसरं वातावरण कसं आहे?
वातावरण कसं आगाव बोललं की झपके द्यायचे, दुसरं काय वातावरण नाही.
आगाव बोल होतात का भांडणं?
हां, होतेत की.
केलाय?
हां,
कुणासाठी भांडणं होतात? पोरींसाठी वगैरे भांडणं होतात का?
नाही नाही, तसलं काय बी नाही.
हां,
पोरीने काय घेणं देणं नाही आपल्याला.
या गोष्टीपासून लांब आहे.
हा, लांब.
नक्कीच चालतंय. कशामुळे भांडणं होतात?
माल पिऊन भांडणं होते तो.
माल पिऊन.
हा.
माल पितात पोरं. दादा, आपलं नाव?
आदित्य पाटील.
आदित्य, दयानंद कॉलेजमध्ये तुम्ही शिकत आहात, कॉमर्समध्ये शिकत आहात, कारण सगळे तरी युनिफॉर्म ओळखायला लागले. कसं वाटतं कॉलेज शिक्षण कसं आहे?
कॉलेज भारी आहे, पोरं देऊन भारी आहे, बाकी आपल्याला काय माहीत नाही.
शिक्षक स्टाफ वगैरे कसा शिकवत असताना?
शिक्षक म्हणजे लेक्चर केलं तर माहीत राहील की.
लेक्चर केलं तरच का?
हा.
लेक्चर करत नाही का?
नाही.
का बरं?
कधी कधी करतो, कधी कधी करत नाही.
का असं का? का असं का?
बिझनेस करायचा ना मला.
व्यवसाय करण्यासाठी पण कॉमर्सचं चांगलं नॉलेज पाहिजे, बरोबर आहे?
फक्त आपलं डोकं पाहिजे हो, शिक्षण लागत नाही लागा.
शिक्षण लागत नाही म्हणजे उगा ॲज फक्त एक सर्टिफिकेशनसाठी तुम्ही आला कॉलेजमध्ये. भेटेल मग?
भेटते.
व्यवसायामध्ये कोणता व्यवसाय करायची इच्छा आहे?
कापड व्यवसाय.
कोणता?
कापड व्यवसाय.
कापड व्यवसाय म्हणजे स्वतःचं काही आहे का दुकान वगैरे ऑलरेडी?
हा, आहे ना.
आहे का? चालते, मग होऊ शकेल तुमचं. काय कमाई किती होती आहे?
7-8.
7-8 रोजचे. चालते, चांगलं आहे. ठीक आहे. यूट्यूब चॅनल दादा.